नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनी निर्दोष आहे याचे पुरावे शोधण्यासाठी जीवा, काव्या, पार्थ आणि नंदिनी यांची एक मीटिंग अरेंज झालेली असते. त्याप्रमाणे आता हे चौघंही एकत्र येतात, परंतु त्या मीटिंगमध्ये असं विशेष असं काहीही साध्य होत नाही. काव्या म्हणते येऊन जाऊन आपली गाडी तिथेच येऊन थांबलेली आहे. आता असं बोलत असतानाच जीवाला एक क्लू सापडतो. जीवा म्हणतो गाडी म्हटल्याबरोबर त्याच्या डोक्यात येतं की जेव्हा जीवा आणि दीपकचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा त्याच्यासोबत एक ड्रायव्हरही होता. तो ड्रायव्हर म्हणजे सँडी. आता हा सर्वात मोठा क्लू काव्याने जीवाला दिलेला असतो. आता जीवा म्हणतो हां, मला एक क्लू सापडलेला आहे, म्हणजे जेव्हा आमचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा दीपकचा ड्रायव्हर हा जो होता त्याला आपण आता शोधायला हवं आहे. नंदिनी म्हणते ते शोधण्यापेक्षा आपण दीपकचीच मदत घेऊयात. आता जीवा आणि काव्या म्हणतात अगं नंदिनी, वेड लागले का तुला? त्यांनीच तुला किडनॅप केला आणि तू त्याचीच हेल्प कशी काय घेऊ शकते?